अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गरज नाही वाटत कशाची स्वामी सोबत असताना, मार्गही सोपा होतो स्वामी सोबत असताना, अंधारही नाहीसा होतो स्वामी सोबत असताना. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, आज तुझ्या मनातील इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम तुम्ही करायला हवे. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात निगेटिव्ह ऊर्जेचा, नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक होत असतो किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक कौटुंबिक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असताना बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा तुम्ही अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, पॉझिटिव्हिटी येते आणि सुख, समृद्धी आणि ऐश्वर आपल्याला प्राप्त होत असते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. त्या गोष्टी करताना आपण लक्ष ठेवले पाहिजे आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. स्वामी आई मी तुझं बाळ आहे लिहायला विसरू नका. कोणत्याही शुभकार्यात कापुराचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट होऊन तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चित वाढत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. त्यामुळे तुम्ही ते करा. खालील उपाय केल्याने घरातील धान्याचे भंडार भरूनच राहील. ते तुम्ही शेवटपर्यंत ऐका. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंग टाका.
जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला सुद्धा लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा, पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तेव्हा गरम तवा झाल्यावर त्यावर थोडे दूध शिंपडा. अशा प्रकारे दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. रोटीमध्ये पिठाचा गोळा सोबत गूळ आणि साखर टाकू शकतात. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला, हे चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सारे दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख, समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर करू नये. असे म्हणाले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तेथे लक्ष्मीचा वास राहत नाही आणि जिथे लक्ष्मी नसते तेथे गरिबी येतच राहते. तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापाची तुम्ही क्षमा मागा. दररोज हनुमान चालिसा वाचा. पाच मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद भरभरून देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. घरातील वास्तू नियमानुसार ठेवा आणि दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. दररोज हरिपूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा आणि त्यात कुंकू आणि हळद घाला आणि देवांची आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याचे दररोज पूजा करतात त्यांनी रोज कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती दररोज तुपाचे दिवे लावावे. त्यांच्या घरात लक्ष्मी कायम वास करते. तुम्हालाही वाटत असेल की तुमच्याही घरात कायम लक्ष्मीचा वास असावा तर स्वामी आई मी तुझं लेकरू आहे कमेंट करा. बाळा, हार मानू नका. तुझी सर्व इच्छा, सर्व स्वप्न आता पूर्ण होणार आहेत. दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसण्याच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नानानंतर देवाचे दिवे जरूर लावावे. पूजा, स्तोत्र पठण, पोथी वाचन नक्की करावे. घरातील प्रत्येक खोलीत एक वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवा. मिठाला पाणी सुटले असते तेव्हा वाहत्या पाण्यात सोडून द्या आणि मीठ परत पुन्हा नवीन रोज ठेवा. घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्या आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ असे रांगोळी काढा. दर पंधरा दिवसाला घरातील जाळे काढून स्वच्छ करा. घरातील सगळ्या बेडशीट किमान दोन आठवड्याला बदला. घरातील सगळे पडदे दर महिन्याने धुवून स्वच्छ करा. निर्माल्य कचरा योग्य वेळी योग्य बाजूला काढा. घरामध्ये मोकळी हवा, प्रकाश येऊ द्या. घर सतत बंदिस्त ठेवू नका. घरामध्ये धूप लावणे, सुगंधी कापूर लावणे हे कधीही चांगलं. ते लावल्यानंतर घरातील सर्व दारे व खिडक्या उघड्या ठेवा आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा घरात लावा. घरात देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि धूप दररोज लावा किंवा एक माळी कुलदेवतेचा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप जरूर करा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावा आणि स्वतःलाही लावून घ्या. भीमसेनी कापूर दररोज पंधरा मिनिटे जाळा. घरातील प्रत्येक भाग प्रकाशाने राहील याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी देवांचे आभार माना आणि चांगले व्हावे यासाठी देवाकडे प्रार्थना करा. सम सहमत असाल तर होय टाईप करा. दिवे लावताना तुळशीपाशी धूप दिवा लावावा व तुळशीत हळदी कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. तसेच घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी देवाची प्रार्थना करा. दिवे लावत असताना घरात झोपणे, भांडणे करणे, निगेटिव्ह बोलणे टाळा. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ, खरकटे अन्न घरात ठेवू नका. रात्रीच्या वेळी खरकटे भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवा, ते घरात ठेवू नका.
घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ क कोहळा असे टांगून ठेवा की घरात प्रवेश करणारे प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळेच आपण दर अमावस्येला नवीन कोहळा बांधत असतो. घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावा. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप जरूर असावे. कधीही नाराज होऊ नका. कधीही आपल्या व्यक्तींना नाराज करू नका किंवा अपमानित करू नका. शक्य असल्यास त्यांना प्रेमाने दोन शब्द बोला आणि घरी आलेल्या व्यक्तीला अपमानित करू नका. त्यांना अल्पहार उपहार देऊन त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास तुम्ही शक्य असल्यास ते जरूर करा. मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून त्यांचा निरोप घ्या, पण त्यांना अपमानास्पद बोलू नका. घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करा. रात्री काही अन्न उरले असेल तर जमल्यास प्राण्यांना खाऊ घाला. दर महिन्याला आपला पगार जमा झाल्यावर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती देवीसमोर हळदी कुंकू वाहा. त्यातील थोडे रुपये देवाजवळ ठेवून एका डब्यात जमा करा. सहा महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करा. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काहीतरी जरूर घेऊन या आणि असे केल्याने तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल आणि तुमच्या घरात घरातल्यांना सुख मिळेल, आनंदी होतील. आणि आपल्याला पाहिजे काय असते, आपण आपले घरचे आनंदी असावेत एवढेच आपली अपेक्षा असते. ती अपेक्षा आपण नक्कीच पूर्ण करू शकतो. जर आजचा संदेश आवडला असेल तर संदेशाला लाईक करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.